नमस्कार पशुपालक मित्रांनो आणि शेतकरी भावांनो, मी anwarbhai पुन्हा एकदा तुमचे सर्वांचे साईबाबा dairy farm या चॅनलवर हार्दिक स्वागत करतो. पशुपालक मित्रांनो, आज आपण आलेलो आहे लोणी मार्केटमध्ये. आज वार सोमवार आणि तारीख आहे तेरा मे दोन हजार चोवीस. आज लोणी मार्केटमध्ये कमीत कमी एक तीनशे ते चारशे क्वांटिटी इथे विक्रीला आलेली आहे. ज्या पशुपालकांना जर गाई खरेदी करायची आहे त्यांनी आजपासून तर बुधवारपर्यंत कॉल करावे, बुधवारनंतर कॉल करू नये. पशुपालक मित्रांनो, तत्पूर्वी तुम्ही व्हिडिओ बघण्याच्या पूर्वी एकदा साईबाबा dairy farm या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओला स्किप करू नका. व्हिडिओला स्किप केल्यानंतर पशुपालक मित्रांनो माहिती कळत नाही. तर पशुपालक मित्रांनो, चला जास्त वेळ न घेता तुम्हाला मी आज आपल्या गाय दाखवणार आहे. तुम्हाला एकदम क्वालिटीबाज गाय आहे. एक तेरा गायी विक्रीसाठी आलेल्या आहे आणि या तेरा गायांची तुम्हाला मी आज किंमत सांगणार आहे. संपूर्णपणे तुम्ही आज किंमत जाणून घ्यायची आहे आणि मार्केटची चालू परिस्थिती तुम्ही जाणून घ्यायची आहे. तर पशुपालक मित्रांनो बघा, ही काळी गाय आहे, एच एफ क्वालिटीची गाय आहे आणि पहिला रो आहे, दोन दात कालवड आहे आणि ही गाय विक्रीसाठी आलेली आहे. तर आपण हिची किंमत एक सत्तर हजार रुपये सांगतो आणि दोन तीन हजार रुपये याच्यामध्ये कमी करून तुम्हाला देण्याचा प्रयत्न करू. पशुपालक मित्रांनो, जर गाय खरेदी केली तुम्ही साईबाबा dairy farm मार्फत तर तुम्हाला सर्वप्रथम अंगपडी आणि सडमुखी याचा दाखला तुम्हाला मार्केट कमिटीच्या पावतीवर करून देण्यात येईल. तर पशुपालक मित्रांनो, ही बघा गायची क्वालिटी बघा, जात बघा, तिची व्हरायटी बघा आणि तिचा ऑर्डर बघा. कमीत कमी गाई ही एक पहिल्या वेतनाला अठरा लिटर तर मिनिमम दूध काढेल, शंभर टक्के काढेल, खात्रीशीर दूध आहे पशुपालक मित्रांनो. आणि एच एफ क्वालिटीची गाय आहे पशुपालक मित्रांनो, दोन दातीच एच एफ क्वालिटीची गाय आहे आणि या गायची किंमत आपण सत्तर हजार सांगतो, पण दोन तीन हजार रुपये तुम्हाला कमी करून ही आपण देण्याचा प्रयत्न करू. तर पशुपालक मित्रांनो, तुम्हाला जर व्हिडिओ आवडत असेल तर शंभर टक्के तुम्ही साईबाबा dairy farm या चॅनलला सबस्क्राईब करत चला. तर पशुपालक मित्रांनो, बऱ्याच दिवसानंतर आपण व्हिडिओ हा यूट्यूबला टाकण्याचा प्रयत्न केला आहे. काही कारणास्तव आपण चॅनलला व्हिडिओ टाकले नव्हते, थोडा आजारी पण होतो आणि वेळ पण मिळत नाही पशुपालक मित्रांनो. तर पशुपालक मित्रांनो, जास्तीत जास्त चॅनलला सबस्क्राईब करत चाला जा आणि आपल्याला सबस्क्राईबची खूप गरज आहे पशुपालक मित्रांनो. हे चॅनल तुमच्यासाठी आपण एकदम अगदी मोफत मोफतपणे तुम्हाला आपण देण्याचा प्रयत्न करतो आहे. पशुपालक मित्रांनो, सगळी माहिती तुम्हाला मोफत आहे, कोणत्याही प्रकारची मेंबरशिप नाही, कोणत्याही प्रकारची स्पॉन्सरशिप नाही, कोणत्याही प्रकारची फी द्यायची नाही पशुपालक मित्रांनो. अगदी एकदम मोफत चॅनल आहे तुमच्यासाठी. दुसरे व्यक्ती तुमच्याकडून पैसे घेतील, मेंबरशिपची जॉईन जॉईनिंग फीची पैसे घेतील, पण आपण तुमच्याकडून कोणत्याही प्रकारची फी घेणार नाही. तर पशुपालक मित्रांनो, तुम्हाला जर व्हिडिओ आवडत असेल तर शंभर टक्के तुम्ही साईबाबा dairy farm या चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त व्हॉट्सअप ग्रुपमध्ये शेअर करत चला आणि शेतकरी बांधवांना पण या आपल्या चॅनलची माहिती द्या, म्हणजे त्यांना पण कळेल की साईबाबाचे dairy farm चे व्यवहार एकदम काटेकोर, शुद्ध, पारदर्शक आणि आरशासारखे एकदम सुंदर आहे. तर चला पशुपालक मित्रांनो, तुम्हाला ही गाय दाखवतो. बघा, ही पण गाय एक दोन दाती गाय आहे आणि या गायची किंमत सांगायला आपण एक पंच्याहत्तर हजार रुपये सांगतो. गाय जरा आता चारा वगैरे खाऊन बसलेली आहे, थोडा आराम करत आहे. ऑर्डर पण चांगला आहे पशुपालक मित्रांनो तिचं. व्हाईट आहे एकदम, व्हाईट ब्युटी. आणि गाई ही पहिल्या वेतनाची आहे, सड पण चांगले आहे गाईची आणि पहिल्या वेतनाची कालवड आहे पशुपालक मित्रांनो. तर ही सांगायला किंमत पंच्याहत्तर हजार रुपये, एक सत्तर बहात्तर हजारपर्यंत तुम्हाला ही गाय देऊ. त्यासाठी मोबाईल नंबर आहे अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी पंचेचाळीस झिरो एक सत्तेचाळीस. पत्ता आहे कोलार बुद्रुक, तालुका राहता, जिल्हा अहमदनगर, शिर्डीजवळ दक्षिणेला गाव कोलार बुद्रुक आणि सहा किलोमीटर अंतरावर पश्चिमेला लोणी मार्केट आहे. तुम्ही महाराष्ट्रातून कोणत्याही ठिकाणाहून जर येत असाल तर शंभर टक्के तुम्ही मला कॉल करू शकता. तुमची तर राहण्याची सोय केली जाईल आणि तुम्हाला जर काही पैसे वगैरे आणण्याची अडचण असेल तर तुम्हाला इथं R T G S, N F T banking, त्यानंतर फोनपे, गुगल पे, पेटीएम, पेपल अशा अनेक प्रकारच्या डिजिटल करन्सीचा आपण इथं वापर करू शकतो आणि पेमेंट करू शकतो. कॅशलेस पेमेंट पण सुविधा उपलब्ध आहे, का काळजी करायची गरज नाही. आणि जर चेक असेल तर पशुपालक मित्रांनो चेक सुद्धा आपण घेऊ, पण चेकची तारीख आजचीच पाहिजे, बॅरिस चेक पाहिजे, क्रॉस चेक नकोय. तर पशुपालक मित्रांनो पुढील गाय बघू शकता तुम्ही. ही गाय बघा ब्लॅक आहे आणि चांगली गाय आहे. या गायीचे वेतन पहिलेच आहे. आणि पशुपालक मित्रांनो ही गाय पहिल्या वेतनाची गाय आहे. बघा क्वालिटी बघा, गायची जात बघा पशुपालक मित्रांनो, एच एफ मधलीच आहे. व्हरायटी बघा तुम्ही, गाय कशी खरेदी करायची कशी नाही हिचं पण आपल्याला नॉलेज पाहिजे. गायचे सड बघा ना, चारी सड चारी बाजूला सारखेच आहे. लंग्स बघा गायचे, कोठा बघा तिचा, तिचे शिरा बघा. पहिलंच वेतन आहे गाईचं. दहा वर्षापर्यंत ही गाई जबरदस्त आपल्या फार्ममध्ये सेट होईल अशी गाय आहे. जास्तीत जास्त व्हिडिओ बघत चला पशुपालक मित्रांनो, व्हिडिओला स्किप करत नका जाऊ. आणि या गायची सांगायला किंमत आपण पंच्याऐंशी हजार रुपये सांगतो मित्रांनो, फक्त अगदी पंच्याऐंशी म्हणजे किरकोळ किंमत आहे आजच्या घडीला म्हटल्यावर ही किंमत काहीच नाही पशुपालक मित्रांनो. एक वर्षापूर्वी किंवा दीड वर्षापूर्वी जर ही गाय जर घ्यायची जर ठरली तर एक लाख तीस हजार, एक लाख पंचवीस हजार म्हणजे एक सव्वा लाख रुपयाच्या आसपास हिची क्वांटिटी आणि हिचे पैसे मोजावे लागत होते पशुपालक मित्रांनो. तर या गायची किंमत सांगायला तुम्हाला पंच्याऐंशी आहे, दोन चार पाच हजार कमी करून तुम्हाला ही गाय देऊ. फक्त मार्केटमध्ये या आणि मार्केटमध्ये आल्यानंतर पशुपालक मित्रांनो माझी स्वतः भेट घ्यायची आहे पशुपालक मित्रांनो.
वैयक्तिक मला भेटल्याशिवाय तुम्ही जायचं नाही. बघा पशुपालक मित्रांनो, पुढची गाय बघा, ही पण बघा पहिल्यारोज गाय आहे आणि चार दात कारवड आहे पशुपालक मित्रांनो. या गायची किंमत सांगायला पंच्याऐंशी हजाराची, पण ऐंशी एकोणऐंशी पर्यंत आपण देऊ. आणि गाई ही सरासरी या, या चारी गाया तुम्हाला आतापर्यंत मी दाखवलेल्या आहे आणि या चारी गाया सरासरी अठरा सतरा वीसच्या आतमध्ये दूध देण्याची क्षमता ठेवतात. पहिलारू कारवडी असतात पशुपालक मित्रांनो, पहिलारू कारवड वीसच्या आतमध्ये दूध देत. पशुपालक मित्रांनो, पुढील गाय बघा, ही पण पहिल्या वेतनाचीच गाय आहे आणि ही गाय चार दाती गाय आहे आणि पहिल्यारूच गाय आहे पशुपालक मित्रांनो. गायचा ऑर्डर बघा पशुपालक मित्रांनो, क्वालिटी बघा, अठरा लिटर दूध आहे गाईला, सतरा अठरा लिटर दूध पक्क काढील आणि दहा वर्षापर्यंत गाई ही फार्मिंगमध्ये सेट होईल. कोणत्याही प्रकारची काळजी करायची गरज नाही पशुपालक मित्रांनो. अशा गाया तुम्ही खरेदी करू शकता. एक तुम्ही तुमच्या बजेटनुसार गाई खरेदी करू शकता. एक गाई, दोन गाई, दहा गाई, पंधरा गाई, पन्नास, शंभर, दोनशे, तीनशे, जितक्या तुम्हाला गाई खरेदी करायची आहे तुम्ही इथं येऊन गाई खरेदी करू शकता. लोणी मार्केटमध्ये भरपूर गाया विक्रीसाठी येत असतात आणि ह्या गाया कुणाच्या बाहेरच्या गाया नाही, ह्या गाया सर्व आपल्या लोकल भागातील गाया आहे. म्हणजे या गाया तुमच्यासारख्या आमच्यासारख्या शेतकऱ्याकडून आपण खरेदी करून लोणी मार्केटमध्ये विक्रीसाठी आणतो. आणि लोणी मार्केट हे गायांचे समुद्र आहे. यामध्ये denmark क्वालिटीच्या, एच एफ क्वालिटीच्या, गिर क्वालिटीच्या, मुरनामळ क्वालिटीच्या, बायफ क्वालिटीच्या, आयर शायर अनेक प्रकारचे रेडिओ, हमेस, हॅमर्स, ब्रूट, त्यानंतर स्टनर, शॉर्टेड अशा सिमेंटच्या गाया इथं विक्रीला येत असतात. रेकॉर्ड ब्रेक गाया इथं विक्रीला येतात. तीन तीन लाख, साडेतीन तीन लाख, चार चार लाख पर्यंत इथं गाया विक्रीला विकलेल्या विकलेल्या आहे पशुपालक मित्रांनो. ही गाय बघा पशुपालक मित्रांनो, ही पण पहिल्या रोज आहे आणि ही कालवडीचे दात सरासरी दोन दात आहे पशुपालक मित्रांनो आणि पहिल्याच वेतनाची कालवड आहे. आणि ही गाय सतरा ते अठरा लिटर दूध शंभर टक्के काढेल. आणि या गायीची आपण किंमत सांगायला तुम्हाला एक पंच्याऐंशी हजार सांगतो, ऐंशी हजार पर्यंत देऊ. चला पशुपालक मित्रांनो, तुम्हाला पुढील गाय दाखवतो. ही बघा, ही छोटी गाय आहे, पहिल्यारूच गाय आहे, ही denmark जातीची गाय आहे. आणि पशुपालक मित्रांनो, ही सरासरी एक चौदा लिटरपर्यंत दूध काढील. हिची किंमत आपण पासष्ट हजार सांगतो, साठ हजार पर्यंत आपण ही गाय तुम्हाला देऊ. दोन दातीच कारवड आहे. पशुपालक मित्रांनो, ही गाय बघा तुम्ही, ही गाय स्टनर सिमेंटची गाय आहे, शॉर्टेड सॉरी शॉर्टेड सिमेंटची गाय आहे. आणि ही गायीची आपण किंमत सांगायला तुम्हाला साठ हजार सांगतो, एक पंचावन्न ते सत्तावन्न हजार पण तुम्हाला ही गाय देऊ. आणि गाय सरासरी दूध काढीन बारा तेरा चौदा पर्यंत दूध काढील आणि सोबत अंगपडी सडमुखीची तुम्हाला गॅरंटी देईल.
ही बघा पशुपालक मित्रांनो, या गायची क्वालिटी बघा. ही पण पहिल्या वेतनाचीच कालवड आहे, चार दात आहे आणि गायची किंमत सांगायला ऐंशी ते पंच्याऐंशी हजार आहे, पण देऊ तुम्हाला हिशोबात देऊ. आणि बघा जात बघा गायची, प्युअर एच एफ क्वालिटीची गाय आहे. ए बी एस सिमेन्सने याची ब्रीडिंग केलेली आहे. आणि ही बघा, ज्या पशुपालकांना जळगाव, फुलंब्री, त्यानंतर औरंगाबाद, भोकरदन, बुलढाणा, त्यानंतर अमरावती, त्यानंतर सिल्लोड या ठिकाणी जर ह्या शिंगड्या गाया जर घ्यायच्या असल्या तर शंभर टक्के तुम्ही अशा गाया घेऊ शकता. ही क्वालिटी denmark क्वालिटी आहे आणि ही गाय सतरा ते अठरा लिटर शंभर टक्के दूध काढेल आणि दोन दाताच कालवड आहे, पण शिंगाळू कालवड आहे. आणि आपण हिची किंमत फक्त आणि फक्त पासष्ट हजार रुपये सांगतोय आणि तुमच्यासाठी ही गाय साठ हजारपर्यंत आपण देऊ. तर पशुपालक मित्रांनो, साईबाबा dairy farm या चॅनलला सबस्क्राईब करत चला, जास्तीत जास्त चॅनलला शेअर करा, लोकांपर्यंत माहिती पोहोचवा आणि साईबाबा dairy फार्मची माहिती लोकांना द्या. आपले व्यवहार चांगले असतात, पारदर्शक असतात, कोणत्याही प्रकारची फसवणूक करीत नाही, कोणत्याही प्रकारची अडवणूक करत नाही, कोणत्याही प्रकारला बळी पाडत नाही. जो काही व्यवहार आहे समोरासमोर होतो, कोणत्याही प्रकारची लांडी लबाडी नाही, अगदी व्यवहार सुरळीत असतात. आणि पशुपालक मित्रांनो, तुम्ही इथं आले तर तुमची प्रत्येक सोय केली जाईल, राहण्याची खाण्याची सोय केली जाईल. पशुपालक मित्रांनो, टेन्शन घ्यायचं नाही, बिंदास तुम्ही साईबाबा dairy फार्मला कॉन्टॅक्ट करायचा. मोबाईल नंबर स्क्रीनवर दिलेला आहे आणि स्क्रीनवरील मोबाईल नंबर तुम्ही मला बिंदास लावायचा आहे, घाबरायचं नाही, बिंदास लावायचं आहे आणि माझ्याशी संभाषण करायचं आहे. पशुपालक मित्रांनो, शंभर टक्के लोणी मार्केटमध्ये या आणि लोणी मार्केटमध्ये आल्यानंतर तुम्ही मला कॉल करा. लोणी मार्केटमध्ये येण्याच्या अगोदर माझ्याकडून एकदा तुम्ही गायांची माहिती मिळवून घ्या. तर पशुपालक मित्रांनो, तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर शंभर टक्के साईबाबा dairy farm या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि एक तुम्हाला शेवटची गाय दाखवतो, तेरावी नंबरची, ती बघ, ती गाय बघून घ्या. ही बघा, ही आयर शायरमधली आहे, तांबडी आहे आणि ही दुसऱ्यांदा गाय आहे पशुपालक मित्रांनो. आणि हिची किंमत सांगायला आपण एक पंच्याऐंशी हजार रुपये सांगतो, सत्तर पंच्याहत्तर पर्यंत तुम्हाला देऊन टाकू. मार्केटमध्ये आल्यावर भरपूर व्यापारी का किमती सांगतात, पण जो माल आहे तो माल योग्य त्या किमतीलाच विकतो, जास्त किमतीला विकत नाही. जर समजा ही गाय मी तुम्हाला लाख रुपये सांगितले तर मला कोणी लाख रुपये देणार नाही. तर तुम्ही किमती ऐकून पळायचं नाही. तर किमती सांगायला कोणी पण किती एक लाख रुपये सांगतो, दोन लाख रुपये सांगतो, पण गायीची किंमत आहे त्याच रेटला होणार मार्केटच्या नियमानुसार आणि मार्केटच्या किमतीनुसार. आता ही गाय तुम्हाला सरासरी घ्यावं लागेल एक सत्तर हजारपर्यंत घ्यावं लागेल, शंभर टक्के चांगली क्वालिटीची गाय आहे. पशुपालक मित्रांनो, जर तुम्हाला माझा स्वभाव आवडला आवडला असेल, व्हिडिओ आवडला असेल तर तुम्हाला साईबाबा शपथ आहे, एकदा चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.